श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, गुढीपाडव्याचा दिवस हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्यामुळे या दिवसाकडे अतिशय शुभ दिवस म्हणून पाहिलं जातं. या दिवशी शुभ मुहूर्तावरती सोने खरेदीला देखील विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. मराठमोळी माणसं या दिवशी घराबाहेर समृद्धीचे प्रतीक असलेली गुढी उभारतात. यावेळी खास पारंपरिक पद्धतीने पूजा अर्चा केली जाते, गुढी उभारली जाते. असा विश्वास आहे की गुढी उभारल्याने वाईट आत्म्यांना दूर ठेवता येते आणि तुमच्या जीवनामध्ये नशीब व समृद्धी येते. तसेच गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असल्याने या दिवशी नवीन घर खरेदी करणे, नवीन वाहन खरेदी करणे, नवीन व्यवसायाची सुरुवात करणे यांसारखी कामं केली जातात. कारण ही हा जो काही दिवस आहे तो अतिशय शुभ मानला जातो. त्याचबरोबर या दिवशी सोनं खरेदी करण्याला देखील तितकंच अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. पण ज्यांना सोने खरेदी करणे शक्य नसेल, बघा आता सोन्याचे भाव अगदी गगनाला भिडलेले आहेत. प्रत्येकाला सोनं घेता येईल असं नाही, पण ज्यांची ऐपत आहे त्यांनी घ्या आणि ज्यांची ऐपत नाही सोने घ्यायचे त्यांनी तीस मार्च दोन हजार पंचवीस म्हणजेच रविवारी आलेल्या गुढीपाडव्याच्या दिवशी सोन्यापेक्षाही मौल्यवान अशी ही एक वस्तू खरेदी करून आणायची आहे. ही वस्तू तुम्ही घरात खरेदी करून आणल्यामुळे तुमच्या घरामध्ये पैशाचा ओघ वाढेल, आर्थिक समस्या संपूर्णपणे नष्ट होतील आणि देवी लक्ष्मी घरामध्ये कायम तुमच्या स्थायी राहील किंवा वास करेल. तर ही वस्तू कोणती आहे, ती वस्तू नेमकी तुम्हाला कुठे ठेवायची आहे, या वस्तूवरती तुम्हाला कोणती सेवा करायची आहे, याविषयीची पूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग बघा, आपण या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू पंचांगानुसार प्रतिपदा तिथी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होतो होत आहे. ती तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी संपणार आहे. या दिवशी मराठी शिक्षक संवाद म्हणजेच एकोणीसशे सत्तेचाळीस सुरू होईल.
तसेच गुढीपाडव्याच्या दिवशी इंद्रयोग तयार होतो आणि संध्याकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत हा योग असेल. या शुभ योगामध्ये केलेली कार्य यशस्वी होतात आणि ब्रह्मदेवांचे आशीर्वाद देखील मिळतात. तर बघा, गुढीपाडवा हा साजरा केला जातो त्याबाबत अनेक पौराणिक कथा सांगितल्या गेलेल्या आहेत. हिंदू धर्मातील पौराणिक कथानुसार ब्रह्मदेवाने याच दिवशी सृष्टीची निर्मिती केल्याचा मानलं जातं. त्यामुळे हा सण नवीन वर्षाची सुरुवात म्हणून मानला जातो आणि हिंदू पंचांगानुसार हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. अजून एक पौराणिक कथा यानुसार प्रभू रामचंद्राने रावणाचा पराभव करून विजय मिळवला आणि अयोध्येमध्ये ते परतले, म्हणून त्यांच्या स्वागतासाठी लोकांनी गुढी उभी केली होती. अशी देखील एक परंपरा सांगितली जाते किंवा संकल्पना आहे. या दिवशी आपल्या घरामध्ये असलेली दरिद्रता, गरिबी घालवण्यासाठी हा काळ अतिशय शुभ मानला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय करण्यासाठी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्या घराची, अंगणाची वगैरे स्वच्छता करून घ्यायची आहे, घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर स्नान वगैरे करून आपल्याला सगळ्यात आधी देवपूजा करायची आहे. देवपूजा केल्यानंतर तुम्हाला सकाळी दहाच्या आत गुढी उभारायची आहे. घरातील गुढी पारंपरिक पद्धतीने बांबूद्वारे तयार केली जाते. त्यावरती चांदी, तांबे किंवा पितळेचा तांब्या उलटा ठेवला जातो आणि त्यावरती स्वस्तिक तयार करून केशरी रंगाच्या कपड्याने तसेच लिंब व आंब्याच्या पानांनी आणि फुलांनी सजवली जाते. त्यानंतर घराच्या बाहेर उंचावर ही गुढी लावली जाते. गुढी लावल्यानंतर त्यांची पूजा केली जाते. घराबाहेर उंचावरती गुढी उभारली जाते. गुढीवरती उलटा करून ठेवलेला तांब्याचा कलश असेल त्या कलशावरती यावेळेस सूर्याची कोवळी किरणं पडतात. कोवळी किरणं परावर्तित होऊन आपल्या घरामध्ये येतात, त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते. आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी जे काही करायचे आहे ते सकाळी दहाच्या आतच करायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. ब्रह्ममुहूर्तावरती केलेली कोणतीही सेवा ही खूप फलदायी ठरत असते. त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावरती शक्य झाला तर या वेळेस तुम्ही ही सेवा करा. सकाळच्या वेळेस आपण ज्या वेळेस आपल्याला घरासमोर गुढी उभारतो त्यावरती पुरणपोळी नैवेद्य अर्पण करतो, त्यावेळी या उपायासाठी जी वस्तू आहे ती तुम्हाला आणायची आहे. ती वस्तू म्हणजे कमळाचे बी. कमळाचे बीज हे आहे ते तुम्हाला कुठेही फुलांच्या दुकानात मिळून जाईल किंवा मग तुम्ही जिथे देवाचं सामान घेता तिथे तुम्हाला ते मिळून जाईल. तर ते सुकलेलं नाही तर ओलं आपल्याला कमळाचं बी असतं तर ते आणायचं आहे. त्यापासून कमळाचे फूल तयार होतं, ते बी तुम्हाला खरेदी करून आणायचं आहे. तर पहा, गुढीपाडव्याच्या दिवशी सोनं चांदीची खरेदी आपण आपण करतो, पण आपण दिवसभरामध्ये कधीही खरेदी करून आणू शकतो. परंतु हे जे कमळाचे बी आहे ते तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशीच मिळालेच असं नाही, तर त्यासाठी तुम्ही आदल्या दिवशी दुकानांमध्ये गेलात आणि तिथे जर तुम्हाला कमळाचे बी मिळाले तर तुम्ही ती अगोदरच्या दिवशी म्हणजेच आदल्या दिवशीही आणू शकता. या बीजवरती सेवा मात्र आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशीच करायची आहे. त्यामुळे गुढीपाडव्याच्या अगोदर तुम्ही खरेदी करून आणलं असेल तरी देखील चालेल, त्याच दिवशी खरेदी करून आणावं असं काही नाही. तर आपल्याला घरातील गुढी उभारल्यावर मग देवघरासमोर बसून हा उपाय करायचा आहे. तर सकाळीच आपल्याला देवपूजा जी आपण केलेली असते त्यामुळे देवघरातील दिवा प्रज्वलित असणारच, पण आपल्याला एक धूप आणि अगरबत्ती देखील लावून घ्यायची आहे. कोणतीही सेवा ही अग्नीच्या साक्षीने केली जाते, त्यामुळे आपण हा दिवा जो आहे तो विझला असेल तर तो प्रज्वलित करायचा आहे. तो दिवसभर सुरू राहील याची काळजी घ्यायची आहे, कारण ही अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा आपण करत आहोत. त्यामुळे हा दिवा जो आहे तो अखंड सुरू राहावा याची आपण काळजी घ्यायची. त्यानंतर आपल्याला हे जे कमळाचे बीज आहे तर ते घ्यायचं आहे, ते तांब्याच्या तामणामध्ये ठेवायचं आहे. त्यावरती पाण्याने, पंचामृताने, परत पाण्याने, परत पंचामृताने, जर पंचामृत नसेल तर दुधाने तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर कमळाचे बी जे आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचं, पुसून घ्यायचं आणि परत त्यांच्या तामणामध्ये किंवा तुम्ही एखादी छोटीशी प्लेट देखील घेऊ शकता. त्या प्लेटमध्ये तुम्हाला कुंकू आणि पाण्याच्या मदतीने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. हे शुभचिन्ह काढल्यानंतर त्यावरती आपल्याला मुठभर अक्षदा म्हणजेच अख्खे तांदूळ ठेवायचे आहेत, ज्याला आपण अक्षदा म्हणतो. तुटलेले फुटलेले तांदूळ घेऊ नका. तांदूळ हे नेहमी अखंड असावेत उपायासाठी. तर वापरलेले देखील आपल्याला तांदूळ घ्यायचे नाहीत, चांगले नवीन असे तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. आपल्या घरातील धान्यातील मुठभर तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. अगदी छोटंसं कापड जर असेल तर तो तुम्हाला घ्यायचं, त्यावरती तुम्ही ते ठेवू शकता. छोट्याशा कापडावरती आपल्याला हे कापड अंतरल्यानंतर त्यावरती कमळाचे बीज तुम्हाला ठेवायचं आहे. सोबतच आपल्याला अजून दोन वस्तू त्यामध्ये ठेवायच्या आहेत. एक तुळशीची वाळलेली काडी आणि हे जे बीज आहे तर त्यासोबत तुळशीची वाढलेली काडी ठेवायची. तुळस ही देवी लक्ष्मीचे स्वरूप मानलं जातं. भगवान श्री हरी विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुळस ही सुकलेली काडी जी असते ती आपल्याला त्याच्यासोबत ठेवायची आहे. त्याचसोबत आपल्याला अख्खे सात मिरे ठेवायचे आहेत. जे स्वयंपाकघरामध्ये मसाल्याच्या पदार्थामध्ये मिरे असतात ते सात अख्खे मिरे घ्यायचे आहेत. मिरे कशासाठी ठेवायचे तर मिरे हे आहेत ते आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जाला प्रवेश करू देत नाही. त्यामुळे या दोन वस्तू कमळाच्या बीसोबत आपल्याला कपड्यावरती ठेवायच्या आहेत. आता या सर्व वस्तूंवरती तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं वाहून त्यांना अभिमंत्रित करायचं आहे. आता ही जी प्लेट आहे ती तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये पकडायची आहे. त्यावरती आपण हे सर्व साहित्य ठेवलं आहे ते उजव्या हातामध्ये पकडल्यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. बघा, विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही कनकधारा स्तोत्राचं पठण करू शकता. दोन्हीपैकी कोणतीही एक सेवा करायची आहे. गायत्री मंत्रासोबतच तुम्हाला सेवा केल्यानंतर या ज्या वस्तू आहेत तर त्या अभिमंत्रित होतील. त्यानंतर तुम्हाला देवघरासमोर देवी लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर तेथे ह्या सर्व वस्तू ठेवायच्या आहेत. आता देवघरांमध्ये दिवसभर ही वस्तू ठेवल्यानंतर घरातील दिवा जो आहे तो अखंड सुरू राहील याची काळजी घ्यायची आहे. एखाद्या वेळेस वाऱ्याने वगैरे दिवा गेला किंवा विझला तर मनामध्ये कोणतीही शंका न घेता पुन्हा तो प्रज्वलित करायचा आहे. अशा प्रकारे दिवसभर म्हणजे सायंकाळी लक्ष्मी येण्याची जी वेळ असते तेव्हापर्यंत तुम्हाला ह्या वस्तू देवी लक्ष्मी समोरच ठेवून द्यायच्या आहेत. त्यानंतर दिवे लागणीला आपण त्यावेळेस परत या वस्तूंना धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या कपड्यामध्ये आपण हे सर्व वस्तू ठेवल्या आहेत त्याची एक पोटली तयार करायची आहे. जी पोटली आहे ती आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या असतं त्याच्यामध्ये ही पोटली बांधायची आहे. तर आपल्याला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला ही पोटली बांधायची आहे. घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहावं आणि देवी लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती राहावी म्हणूनच देवी लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या यामध्ये ज्या वस्तू आहेत तर त्या भगवान श्री हरी विष्णूंना देखील प्रिय आहेत. यामध्ये आपण जे कमळाचे बी ठेवलेले आहे त्याला आपण कमलबी सुद्धा म्हणतो. तर कमळाचे बीज जे आहे तर ते साक्षात देवी लक्ष्मीला आसन मानलं जातं. त्यामुळे या बीसोबत आपण तुळशीची सुकलेली काडी ठेवलेली आहे, जे लक्ष्मीचं एक स्वरूप मानलेलं आहे. आणि त्याचसोबत सात अख्खे मिरे ठेवलेले आहेत, ते घरामध्ये सुखसमृद्धी आणतात. ती पोटली बांधल्यानंतर पैशाचा ओघ आपल्या घरामध्ये वाढतो. वर्षभर आपल्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासत नाही. एवढा हा प्रभावी उपाय आहे, तर तुम्ही नक्की करून पहा. सोबतच जर तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली बांधायची असेल तर ती पोटली अशाच प्रकारे अभिमंत्रित करून तुम्ही तुमच्या कुठे जिथे व्यवसाय असेल तिथे या प्रकारे पोटली आहे ती बांधू शकता. घरामध्ये जर बांधायची असेल तर घरामध्ये वेगळे आणि व्यवसायाच्या नोकरीच्या ठिकाणी बांधायची असेल तर तिथे देखील तुम्हाला वेगळी पोटली म्हणजेच वेगळं बीज खरेदी करून आणावं लागेल. तर बघा, ही वस्तू आहे तर ती तुम्हाला त्याच दिवशी खरेदी करणं शक्य होणार नाही, त्यासाठी व्हिडिओ अगोदर शेअर केलेला आहे. गुढीपाडव्याच्या अगोदर तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल त्या दिवशी तुम्ही ही वस्तू आहे ती खरेदी करून आणू शकता. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड स्थिर राहावी यासाठी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्यामुळे माता लक्ष्मीचे आशीर्वाद कायम तुमच्यासोबत राहतील असा हा उपाय नक्की करून पहा. बघा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.